उपवासाला असा फराळ असेल तर रोजच उपवास करत बसाल. आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरे शुभ्र असे उपवासाचे डोसे बनवणार आहोत. थंड झाल्यावर देखील हे डोसे इतकेच मऊ राहतात. त्याचसोबत बटाट्याची सुकी भाजी आणि शेंगदाण्याची चटणी. आज उपवास स्पेशल हे तिन्ही पदार्थ बनवायला अगदी सोपे आहे, कुणीही सहज बनवू शकेल असे हे डोसे. कारण बऱ्याच वेळा तेलकट पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तेच तेच पदार्थ बनवून आणि खाऊन कंटाळा आल्यानंतर उपवासाचे हे पदार्थ जरूर ट्राय करा. अगदी कमी तेलामध्ये तयार होतात, खायला तितकेच चविष्ट लागतात. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरे शुभ्र हे उपवासाचे डोसे बनवण्यासाठी घेतले आहे एक वाटी भगर. भगरीलाच वरईचे तांदूळही म्हणतात. तर आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी वजनी प्रमाणात बघाल तर दोनशे ग्राम भगर घेतली. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं यासाठी, कारण त्यावर भरपूर पावडर असते. आता यामध्ये भगर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. तर दोन ग्लास पाणी घालून घेतलं आणि हे आता भिजत ठेवायचं. त्याचसोबत लागणार आहे sabudana. तर अर्धी वाटी sabudana घ्यायचा. ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली त्याच वाटीने sabudana घेतला. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण साबुदाण्यामध्ये भरपूर स्टार्च असतो. आता यामध्येही पाणी घालायचं आहे. sabudana बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. दोन्हीही पदार्थ कमीत कमी सहा ते सात तास भिजले पाहिजे. तर इथे मी हे दोन्ही पदार्थ रात्रभर भिजत ठेवले. सकाळी डोसे बनवायचे असेल तर रात्री sabudana आणि भगर भिजत ठेवा. सहा ते सात तास भगर आणि sabudana व्यवस्थित भिजला जातो. पण जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून ठेवा, म्हणजे भगर आणि sabudana लवकर भिजला जाईल. त्यातलं पाणी निथळून घेतलं आहे आणि साबुदाणाही बघाल तर व्यवस्थित भिजला गेला, त्यामध्ये जरासुद्धा पाणी नाही. इतपतच त्यामध्ये पाणी घाला, खूप ओलसर sabudana नको, पण व्यवस्थित भिजलेला हवा. आता हे दोन्ही पदार्थ तळून घ्यायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी भिजवलेली भगर आणि त्याचसोबत sabudana घालायचा. दोन ते तीन चमचेच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. दळताना अगदी फाईन एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे, जरासुद्धा त्यामध्ये sabudana किंवा भगरीचे कण राहता कामा नये. पाणीही खूप जास्त घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होईल. अशाच पद्धतीने आपण भगर आणि sabudana व्यवस्थित बारीक करून घेतला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघाल तर इतपत पातळसर हवी, खूप जास्त घट्ट किंवा अगदी पातळ हे पीठ नको.
तीन ते चार मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्हीही पदार्थ छान एकजीव होतील. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं हे असंच झाकून ठेवू. तोपर्यंत बनवणार आहोत आपण बटाट्याची सुकी भाजी. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी मी चार मध्यम आकाराचे हे बटाटे घेतले, कच्चेच बटाटे आहे. तुम्ही ही भाजी उकडलेल्या बटाट्यांपासूनही बनवू शकता. तर त्याचे असे हे मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे आहे किंवा मग बटाटा किसून घेतला तरीही चालेल. बटाट्याचे काप करताना थोडेसे जाडसरच करा, खूप पातळ करायचे नाही आणि लगेचच पाण्यात घालून ठेवले म्हणजे बटाटा काळसर होत नाही. तर बटाट्याचे काप करून घेतल्यानंतर एक वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि लगेचच त्याची फोडणी करून घेऊया. कढईमध्ये घातलं आहे तीन चमचे तेल. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. अर्धा चमचा जिरे घालायचे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या थोड्याशा उभ्या चिरून घेतल्या आहे. तुम्हाला ही भाजी अजून तिखट हवी असेल तर मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घाला आणि कढीपत्ता जर उपवासाला चालत असेल तर यामध्ये कढीपत्ताही घालू शकता. तर लगेचच आपण हे बटाट्याचे कापही यामध्ये घालून दोन ते तीन मिनिटं हे चांगलं परतून घेतलं. चवीनुसार मीठ घालायचं. तीन चमचे घातले आहे शेंगदाण्याचा कूट. आता हे पुन्हा चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तेलावर कमीत कमी मध्यम आचेवर पाच मिनिटं चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं, म्हणजे बटाटा छान शिजला जाईल. बटाटा शिजेल इतपतच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. यावर झाकण ठेवून कमी आचेवर पाच ते सहा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. सहा मिनिटं कमी आचेवर भाजी शिजवली की अगदी परफेक्ट शिजली जाते आणि बघाल तर अगदी मस्त आपली ही बटाट्याची सुकी भाजी तयार झाली आहे. पण बटाटा शिजला आहे की नाही तर अगदी परफेक्ट बटाटा शिजला जातो. सगळ्यात शेवटी या भाजीमध्ये घालायचे आहे चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट सगळ्यात शेवटी घाला, भाजी खायला अप्रतिम लागते. आणि जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर थोडीशी कोथिंबीरही घालू शकता. बटाट्याची सुकी भाजी तर तयार झाली. लगेचच शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊ. अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याची साल काढून घ्यायची. अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. यामध्ये घालणार आहोत आपण एक छोटी वाटी आणि चमच्याने बघाल तर चार ते पाच चमचे दही. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं. अगदी बारीक असं हे दळून घेतलं की तयार आहे खमंग अशी शेंगदाण्याची चटणी. ही चटणी मी थोडीशी घट्टसरच ठेवली. इतकी घट्ट चटणी नको असेल तर पाणी घालून चटणी थोडीशी पातळ करून घ्या. यावर हवं असेल तर जिऱ्याची फोडणीही करू शकता. खायला अप्रतिम ही चटणी लागते. आता लगेचच मस्त गरमागरम डोसे बनवून घेऊया. तर डोशाचं हे बॅटर पुन्हा एकदा तीन ते चार मिनटं चांगलं फेटून घेतलं. यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचं आहे मीठ. तर चवीनुसार मीठ घाला. मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत पातळसर हवी, खूप जास्त घट्टसर नको, नाहीतर डोसे हे चिवट होतात. थंड झाल्यावर लगेचच ते कडक होतात.
डोसा बनवताना तवा चांगला गरम हवा, त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा, मोठ्या आचेवर ठेवू नका. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडवून घ्यायचं, जेणेकरून तव्याचं जे टेम्परेचर असतं ते कमी होतं आणि डोसा तव्याला चिकटत नाही. टिश्यू पेपर किंवा एखाद्या कपड्याने ते व्यवस्थित पुसून घेतलं की लगेचच यावर बॅटर घालून डोसा बनवून घ्यायचा. डोसा बनवताना बघाल मस्त अशी जाळी या डोशाला आली आहे. अगदी पातळ हा डोसा बनवला जातो. तुम्ही यापेक्षाही पातळ बनवू शकता. वरतून थोडंसं तेल किंवा तूप घालून घ्यायचं. तर इथे मी तेल वापरलं आहे. उपवासासाठी तुम्ही साजूक तुपाचा वापरही करू शकता. तर दुसऱ्या बाजूने डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम आचेवरच आहे. अगदी कमी आचेवर ठेवून डोसा भाजू नका, तो व्यवस्थित भाजला जात नाही आणि कडक होतो. दोन्ही बाजूने मस्त असा डोसा भाजून घेतला. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे बनवून घ्यायचे आहे. बनवायला अगदी सोपे आहे, खायला तितकेच चविष्ट, मस्त पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत जाळीदार डोसे तयार होतात. फक्त जे बॅटर आहे ते व्यवस्थित तयार झालं की डोसेही अगदी परफेक्ट तयार होतात. अशाच पद्धतीने सगळे डोसे बनवून घेतले. जे बॅटर बनवलं त्यामध्ये वीस ते पंचवीस डोसे तयार होतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने बॅटर कमी जास्त बनवू शकता. मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र हे उपवासाचे पदार्थ अगदी कमी तेलात तयार झाले आहेत. बऱ्याच वेळा उपवासासाठी जेव्हा आपण तेलकट पदार्थ खातो त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. तर कमी तेलात तयार होणारे असे हे उपवासाचे पदार्थ डोसा बघाल तर थंड झाल्यावर देखील अगदी मऊ लुसलुशीत राहतो. कारण उपवासाचा जो डोसा असतो तो बऱ्याच वेळा थंड झाला की चिवट होतो, कडक होतो, खावासा वाटत नाही. पण या पद्धतीने असे हे मऊ लुसलुशीत जाळीदार डोसे, बटाट्याची सुकी भाजी आणि शेंगदाण्याची चटणी जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. उपवासासाठी असा फराळ असेल तर तुम्ही रोज उपवास कराल. मग आजचे हे तिन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा.